नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 41व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. गोदावरी पार करून चौघे नव्हे, आता 5 जणांनी पैठणची वेस ओलांडली. पावले पडत होती. सर्व शांत होते. कोणत्या तरी एका गावाबाहेरील धर्मशाळेत मुक्काम करण्याचे ठरले. धर्मशाळेच्या पहारेकऱ्याने एक दिवटी आणून लावली. मुलांची चौकशी केली व निघून गेला. चौघेही मुले गोलाकार बसली. ज्ञानदेव म्हणाला, निवृत्तीदा, पैठणचे काम झाले, शुद्धीपत्र मिळाले, पण पुढे काय? आता अलंकापुरीत परत निघायचे? सोपान म्हणाला, दादा, मला असं कळलं की नेवासेला मोहिनी राजाचे मंदिर आहे, ते पाहून घ्यावे जाता जाता. मुक्ता म्हणाली, होय दादा, सोपाना म्हणतो तसेच करूयात. निवृत्तीदा, तू बोलत नाहीस, तुझा काही वेगळा विचार आहे का? असेल तर तसे सांग. ज्ञानदेव म्हणाला, ज्ञाना, सोपाना मुक्ता म्हणतायत तेच करूयात. आपण मोहिनी राजाच्या दर्शनाला नेवासेला जाऊ. तसेच माझ्या मनात एक वेगळाच विचार येतोय. कोणता विचार दादा? ज्ञाना, आत्तापर्यंत आपण समाजापासून दूर होतो. समाजात आपले ऐकणारे कोणी नव्हते. आपणच सर्वांचे ऐकत आलो आहोत. पण आता परिस्थिती बदललेली आहे. समाज आता आपण काही सांगावे अशी अपेक्षा करत आहे. पैठणात तू पाहिलेसच, तुझ्या प्रवचनाला किती जनसमुदाय आलेला होता. गीता, भागवत, उपनिषद, वेद या विषयावरील चर्चासुद्धा विद्वानांना सर्वांना आवडल्या. पण हे ज्ञान केवळ उच्चवर्णीय ब्राह्मण समाजातच दिसून येत होते. या चर्चेमध्ये आलेल्या लोकांमध्ये सरळपणाने दोन प्रकार दिसत होते. एका प्रकारचे लोक संस्कृतचे अभिमानी, दुराग्रही असून या ज्ञानाचा प्रचार इतर वर्णीयांमध्ये करू नये अशा मताचे होते. समाजावरील त्यांचे वर्चस्व त्यामुळे कमी होईल अशी भीती त्यांना वाटत होती. कर्मकांडांच्या तांत्रिक गुंतागुंतीत लोक गुंतून राहिलेले त्यांना पाहिजेत. पापपुण्याचा बागुलबुवा त्यांच्यासमोर नाचून लोकांना नाडायला त्यांना संधी मिळते, ती त्यांना गमवायची नाही. या सत्ताधारी लोकांच्या विरोधात काही ब्राह्मण असले तरी ते सरळ मार्गी असल्याने ते पुढे येऊन विरोध करण्यास दजावत नाहीत. दुसरे म्हणजे संस्कृतच्या अज्ञानामुळे धर्मशास्त्राविषयी व वेदवेदांत ज्ञानाविषयी अज्ञ असलेले लोक. तेव्हा माझ्या मते या लोकांना खऱ्या मार्गदर्शनाची गरज आहे. धर्मशास्त्राचा अर्थ स्पष्ट करून सांगणाऱ्या कर्मकांडांच्या तंत्राचे नेमके महत्त्व कशात आहे व त्याचे स्तोम माजवणे कुठून सुरू होते हे स्पष्ट सांगणाऱ्या संस्कृतात असलेल्या ज्ञानाची वाट मोकळी करून प्राकृताच्या गंगोत्रीतून त्याला वाट करून देणाऱ्या कोणीतरी निस्पृह माणसाने हे काम हाती घ्यावयास पाहिजे की जो या वैदिकांच्या ओझ्याखाली दबलेला नाही व पुढे कधीतरी दबण्याची शक्यता नाही. ज्ञानदेवा, मला वाटते हे काम तूच करावेस. मला आठवतंय की गुरुदेव गहनीनाथांनी जो आदेश दिला आहे त्याचे पालन करण्याची वेळ आलेली आहे. गुरुदेव, आपला आदेश मला मान्य आहे, पण हे जनजागरण कसे करावे असे आपले मत आहे? ते कशा पद्धतीने करावे? स्वतंत्रपणे वेगवेगळ्या विषयावर प्रवचने करावीत का कोणा ग्रंथाचा आधार घेऊन त्यावर टीका करण्याच्या निमित्ताने हे प्रचार कार्य करावे? ज्ञाना, मला वाटते कोणत्या तरी ग्रंथाचा आधार घ्यावा, म्हणजे विषयाला एक स्वतंत्र ओघ राहील व एका ग्रंथावर टीका केल्यासारखेही होईल. असा कोणता ग्रंथ आहे की ज्यामध्ये या सर्व समस्यांचे उत्तर आहे? तुम्ही मनात काही ठरवले असल्यास तसे सांगावे. मला वाटते आपण सर्वांनी चर्चा करून ठरवूयात. हो, आणखीन एक गोष्ट, ग्रंथाची निवड करताना लक्षात घ्यावयास पाहिजे की जीवनाचे अंतिम लक्ष काय आहे. जीव जन्माला का येतो, त्याने जन्माला येऊन काय साधायचे आहे, ते साध्य करण्यासाठी त्याने काय करावे याचेही मार्गदर्शन त्यातून झाले पाहिजे. सोपान म्हणाला, असे असेल तर गीता हाच धर्म घ्यावा. मुक्ता म्हणाली, कोणती गीता घ्यावी सोपाना? श्रीकृष्णाने भागवतात उद्धवाला सांगितलेली का महाभारतात अर्जुनाला सांगितलेली गीता घ्यावी का पद्मपुराणातील भगवान शंकराने सांगितलेली ईश्वर गीता घ्यावी? मुक्ता, तुझे म्हणणे बरोबर आहे. केवळ गीता म्हणून काम भागणार नाही, कारण तशा गीता खूप आहेत. पण मुक्ता, प्रचारात व जास्तीत जास्त लोकात मान्य झालेल्या गीता कोणत्या असतील त्यावर भाष्य व्हावे, नाहीतर त्याचा उपयोग काय? पैठणात असताना जी चर्चा होत होती ती केवळ भगवान श्रीकृष्णाचे उद्धव व अर्जुन यांना सांगितलेल्या गीता म्हणजे तत्त्वज्ञानावरच चर्चा होत होती. त्यामुळे या दोहोंपैकी एकावर टीका करावी हेच लोकांच्या वाचनात अभ्यासात आहे असे मला वाटते. सोपान म्हणाला, अगदी बरोबर, पण यातून कोणती तरी एकच निवडावी लागणार, होय ना निवृत्तीदा, ज्ञानदा? इतका वेळ निवृत्ती ज्ञानदेव या दोघांचा संवाद कौतुकाने ऐकत होते, पण आता या चर्चेत त्या दोघांनाही ओढल्याने दोघेही हसले. मुक्ता म्हणाली, दादा तुम्ही दोघेही हसलात, आम्ही तर लहान आहोत, आमच्या बालबुद्धीप्रमाणे आम्ही बोलत होतो. ते योग्य वाटत नसेल तर तुमचा विचार सांगा, आम्ही ऐकू. निवृत्तीने मुक्ताच्या डोक्यावरून हात फिरवला व म्हणाला, मुक्ता तुम्ही आणि लहान, तुम्ही फक्त वयाने लहान आहात एवढेच, पण तुमचे बोलणे एकदम योग्य आहे. तुम्ही टाकलेला प्रश्न पण एकदम बरोबर आहे. माझ्याही मनात या दोन गीतांबद्दलच विचार आला होता व त्यातील कोणाची निवड करावी हाही विचार माझ्या मनात घोळत होता. ज्ञाना, तुझा काय विचार आहे? दादा, मुक्ता, सोपाना, जेव्हा सभोवतालची वाद्ये एकाच स्वरात लावली जातात तेव्हा त्यातील एका वाद्याच्या तारा छेडल्या असता त्यातून निर्माण झालेला ध्वनी इतर वाद्यांच्या तारांना जेव्हा स्पर्श करतात तेव्हा त्यातूनही तेच स्वर बाहेर पडतात. तसे झाले आहे आपले. मी सुद्धा अगदी याच दोन गीतांबद्दल विचार करत होतो, पण मी निर्णयाप्रत आलो आहे की भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेली गीताच विवेचनाला योग्य होईल. सोपान म्हणाला, ज्ञानदा, तुझा विचार ठीक आहे, पण या निवडीमागील काही कारण मीमांसा असेलच की, ती आम्हाला कळू दे. होय, सोपानाचा तर्क बरोबर आहे. होय ना, मग ज्ञानदा आम्हालाही कारण कळू दे, मुक्ता म्हणाली. अर्जुनाला सांगितलेली गीता त्यावेळचा प्रसंग व उद्धवाला केलेला उपदेश त्यावेळचा प्रसंग अगदी विरुद्ध टोकाचे आहेत. ते कसे? दोघांना केलेल्या उपदेशाचे मुख्य मुद्दे तर सारखेच दिसतात. बरोबर आहे मुक्ता. श्रीकृष्णाने उद्धवाला उपदेश केल्यावर उद्धव जीवनमुक्त होऊन सर्व संग परित्याग करून बद्रिकाश्रमाला गेला व अर्जुनाला उपदेश केल्याने अर्जुन युद्धाला म्हणजे कर्तव्य कर्माच्या आचरणाला तयार झाला. कृष्णवियोगाचे दुःख उद्धवाला नको होते. सगुण उपासनेतून निर्गुण उपासनेत उद्धवाने प्रवेश करावा हा उद्धवाला उपदेश करण्यामागचा श्रीकृष्णाचा उद्देश होता व त्याप्रमाणे तो यशस्वी झाला. मुक्ता सोपांना, तुम्हाला आठवत असेल की उद्धवाला प्रवासात भगवान श्रीकृष्ण निजधामाला गेल्याचे कळले तरी त्याची अखंड समाधी भंग पावली नाही, हेच त्याचे फलित आहे. सोपान म्हणाला, बाबा तुम्हाला सांगत असताना मी ऐकले होते. खरे म्हणजे उद्धव त्यावेळी विकारवशतेच्याही पलीकडे गेला होता, असाच त्याचा अर्थ होतो. होय ना दादा? होय सोपाना, पण अर्जुनाची परिस्थिती तशी नव्हती. कर्माचरणाच्या पहिल्या पायरीलाच अर्जुन अडला होता. त्याचा अर्थ अर्जुनाने कधी युद्ध केले नव्हते व क्षत्रिय धर्माचे पालन केले नव्हते असे नव्हे, पण कर्तव्याकर्तव्याचा, धर्माधर्माचा, कर्माकर्माचा विचार करण्याची त्याची ही पहिलीच वेळ होती. अशी समस्या अर्जुनासमोर यापूर्वी कधी उभी राहिली नव्हती. त्यामुळे त्याचा विचार करताना तो गोंधळून गेला आणि म्हणून श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश करून त्याचा विवेक जागृत केला, त्याचा मोह नाहीसा केला व त्याची समस्या सोडवून दिली. त्याची परिणिती अर्जुनाने युद्धाला सुरुवात करण्यात झाली. देहभावाने निर्माण झालेल्या नात्यापेक्षा धर्माने दिलेले विहित व वर्णाश्रमाला उचित असे कर्तव्य श्रेष्ठ व महत्त्वाचे आहे असे भगवंतांनी त्याच्या लक्षात आणून दिले. देहभावाने निर्माण झालेली श्रेष्ठ कनिष्ठता, उच्च नीचता, आपपरभाव समाजातून नाहीसा होणे आवश्यक आहे. मानवतेच्या भूमिकेतून आत्मरूपाने सर्वांना सारखे मानून समान वागणूक देण्याची गरज आहे. आजच्या काळाला याची जास्त आवश्यकता आहे. योग्य न्याय देण्याची गरज म्हणून श्रीमद भगवद्गीता हीच विवेचनाला घ्यावी असे मला वाटते.
निवृत्ती म्हणाला, ज्ञानदेवा, तू म्हणतोस ते खरे आहे. तरीही त्यातून असा सूर निघण्याची शक्यता आहे की संन्यासाची मुले म्हणून समाजाने त्यांना वाळीत टाकले आहे, त्याविरुद्ध हा सूर आहे, असे जर आपल्या विवेचनातून आले तर? सद्गुरू, आपल्या विरुद्ध अन्याय झाला असे मी आता कोठेही म्हटले नाही. आपली समस्या सुटली आहे. पैठणच्या धर्मज्ञ ब्राह्मणांनी शुद्धीपत्र देऊन आपला प्रश्न सोडवला आहे. पण त्याआधी त्याच धर्मसभेतील धर्मज्ञ ब्राह्मणांनी दिलेले देहांत प्रायश्चित्त आपल्या मातापित्यांनी स्वीकारले आहे. त्याविषयी आईबाबांनी तक्रार केली नाही व आपणही तक्रार करीत नाही. शिवाय शुद्धीपत्र देऊनही धर्मसभेने जी आपणाला विनंती केली की यापुढे आपण संसारात पडू नये व ईशचिंतनात आयुष्य घालवावे, हेही आपण मान्य केले असले तरी आपण ते आधीच ठरवले होते. तेव्हा आपणावर अन्याय झाला म्हणून त्याचा प्रतिशोध या विवेचनातून घेतला जाईल असे कधीही होणार नाही. दादा, दुसरी महत्त्वाची गोष्ट, श्रीमद भगवद्गीतेवर विवेचन होत असताना त्या विषयाला धरूनच विवेचन होणार, इतर कोणाही वावगा विषयमध्ये येणार नाही. आणि गुरुदेव, आपला शिष्य या नात्याने माझ्याकडून असा प्रमाद घडेल अशी तुम्हाला शंका का यावी? ज्ञानदेवा, खरोखरीच ही शंका माझ्या मनात यावयास नको होती, पण शंकेची पाल चुकचुकली म्हणून बोलून गेलो. पण आता माझे मन निशंक झाले आहे. तुझा हा उद्देश अगदी स्पष्ट व स्वच्छ आहे याची मला कल्पना आली. सोपान म्हणाला, ज्ञानदा, निवृत्तीदाच्या मनात ही शंका आली याचे कारण तुझा स्वभाव बाबांच्या वळणावर गेला आहे. त्यांना अन्यायाची चीड येत असे, पण त्यांनी ठरवल्यापासून कधीही वाद घातला नाही. कदाचित त्यांनी येणारा राग दडपून टाकला असेल. शिवाय बाबांच्या इच्छा तू पूर्ण करशील असे म्हणाला होतास, म्हणून कदाचित निवृत्तीदाला शंका आली असेल असे मला वाटते. ज्ञानदेव म्हणाला, नाही सोपाना, ती इच्छा अशा प्रकारची नव्हती. बाबा पैठणात असताना तेथील शिक्षणात भगवंताच्या गीतेतील वचनांचे जे वेगवेगळे व विपरीत अर्थ लावले जात होते, त्यावेळी बाबांनी त्यांच्याशी वाद घालून योग्य अर्थाचे स्पष्टीकरण देऊनही त्या ब्राह्मणांनी ते मानले नाही. तेव्हा योग्य प्रकारच्या अर्थाचे स्पष्टीकरण करणारा ग्रंथ व्हावा अशी बाबांची इच्छा होती. ती संधी आता येत आहे असे वाटल्यावरून मी याच ग्रंथाची निवड केली. निवृत्ती, सोपान, मुक्ता तिघही म्हणाले, ज्ञानदेवा, तू म्हणतोस तेच योग्य आहे. आम्हाला तुझे म्हणणे पटले आणि तू गीतेवरच टीका कर. दिवटीतील तेल संपत आले होते. अंधाराने सर्व जगाला गिळून टाकले होतेच. आता ही दिवटी विझली की धर्मशाळेची ही खोलीही त्या अंधारात सामावून जाईल, म्हणून तत्पूर्वीच मुले डोळे मिटून निशादेवीच्या उबदार पांघरुणात सामावून गेली. प्रकरण 42.
मुक्कामुक्कामाने पैठण मागे पडत होते. प्रवरा नदीवरून येणारे थंड वारे अंगावर शहारे आणत होते. सूर्य मावळतीला झुकला होता. अंधाराचे साम्राज्य हळूहळू पसरू लागले होते. पण गावची वेस काही दिसत नव्हती. वाटेत आपण फारच रमत गमत आलो की काय अशी शंका निवृत्तीला आली. त्याने ज्ञानदेवाला विचारले, ज्ञाना, गाव वेस तर दिसत नाही व अंधार तर पडत चालला आहे. मुक्काम कोठे करायचा? पाय लवकर लवकर उचलावयास पाहिजेत. सोपान म्हणाला, दादा, मी धावत जाऊन पाहू का? मुक्ता म्हणाली, पहा बरं. सोपाना पळत गेला. थोड्या अंतरावर गेल्यावर त्याला कसला तरी एक पांढरा घुमट दिसला. तो लांबूनच ओरडून म्हणाला, दादा, इकडे कसले तरी देऊळ आहे. निवृत्ती म्हणाला, बरं झालं, काहीतरी अंग टाकायला जागा झाली. सगळे जवळ गेले तर त्यांना दिसले की ती एक मशीद आहे. अंधार पडल्याने मशिदीतील फकीर झोपण्याच्या तयारीत होते. मुक्ता म्हणाली, निवृत्तीदा, हे रे कसले देऊळ आहे? मुक्ता, हिला मशीद म्हणतात. मुसलमान लोकांचे हे प्रार्थना मंदिरच आहे. येथे ते लोक त्यांच्या देवाला प्रार्थना करण्याला येतात. त्यांच्या देवाला ते अल्ला म्हणून हाक मारतात. ज्ञाना, दरवाजा ठोठव, म्हणजे दार उघडेल कोणीतरी. ज्ञानदेवाने दरवाजावर थाप मारली. थोड्या वेळाने दार उघडले गेले. कौन है जी आप लोग? आम्ही हिंदू आहोत. ही माझी बहीण, हा माझा धाकटा भाऊ व हा माझा मोठा भाऊ. आम्हाला येथे रात्रभर विश्रांती घेण्यासाठी जागा पाहिजे. सकाळ झाली की आम्ही जाऊ. गाव येथून दूर दिसते म्हणून तुम्हाला त्रास दिला, माफ करा. नहीं भाई नहीं, हम लोग काफिर लोगों को मस्जिद में आने नहीं देते. का येऊ देत नाही? हिंदू म्हणजे माणसेच आहेत ना? हाँ हाँ, वो सब ठीक है, लेकिन हमारा रिवाज है वैसा. अहो, रिवाज कसला? तुमची मशीद ही जमिनीवर बांधलेली आहे. जमीन सर्व ठिकाणी सारखीच आहे. मग तुम्हाला आत घेण्यास हरकत कसली आहे आम्हाला? पर बेटा, वो जमीन पर तो हमारी मस्जिद है ना. ही मशीद बांधून किती वर्ष झाली हो? हो गए होंगे कुछ 10-12 साल. ही जमीन कोणाकडून विकत घेतली मशीद बांधायला? गाव के एक हिंदू से ही ली है. अहो फकीर बाबा, हिंदूंच्याकडून जमीन घेतलेली चालते. त्यावर केवळ मशीद बांधल्यावर फक्त एका रात्रीपुरते राहण्याचा हिंदूंना अधिकार नाही, ही गोष्ट आश्चर्याचीच आहे, नाही का? हाँ भाई हाँ, कुछ भी हो, लेकिन हम तुम्हें अंदर आने नहीं देंगे. फकीर बाबा, मशीद म्हणजे तुमचे मंदिरच आहे ना? हां है. मग मंदिरात येण्याला कोणालाही मज्जाव असता कामा नये, तेव्हा आम्ही आत येणारच. नहीं नहीं, तुम लोग अंदर नहीं आ सकते. ही मशीद कोणाच्या मालकीची आहे? ऐसी तो ये सबकी है, सब मुसलमान यहाँ आते हैं, मैं तो उसे संभालने वाला हूँ. ठीक आहे दादा, आपण मशिदीलाच विचारू की आम्ही आत येऊ शकतो की नाही. फकीर बाबा, चालेल का?
फकीर मनात म्हणाला, मुले वेडी दिसतात. मशीद कधी बोलेल का? मशीद बोलणार नाही व आपोआपच बला टळेल. हाँ हाँ बच्चा, पूछ ले मस्जिद से. अगर उसने हाँ कर दिया तो मैं उस पर क्या कर सकता हूँ? पूछ ले. ज्ञानदेवाने मशिदीच्या भिंतीला हात लावला व विचारले, मशिदे, तू तर परमेश्वराचे निवासस्थान आहेत. आम्ही तर परमेश्वराचीच मुले आहोत. मग तू आम्हाला आई या नात्याने आश्रय देणार नाहीस काय? तू मोठ्याने बोलून उत्तर दे. आणि काय आश्चर्य, मशिदीने आवाज दिला, फकीरा, तुम इन बच्चों को अंदर आने दो, उन्हें मना मत करो. मशिदीचा तो धीर गंभीर आवाज ऐकून फकीराची गाळण उडाली. त्याने हात जोडून सर्वांची क्षमा मागितली. तोबा तोबा, हम तो एक बड़ा गुनाह कर रहे थे, हमें मालूम नहीं था कि आप अल्लाह के फरिश्ते हैं. तोबा तोबा, आइए अंदर आइए. ज्ञानदेवादी भावंडे आत गेली. त्यांनी कोपऱ्यात घोंगडी टाकली व त्यावर बसली. फकीराने दिवा आणला व त्या उजेडात चौघांचेही चेहरे न्याहाळले. त्यांच्या शेजारी बसला. ज्ञानदेवाने बाहेर जाऊन महिषराजाला थोपटले. त्याच्यापुढे गवताचा भारा टाकला. फकीर म्हणाला, बेटा तोबा तोबा, अब हम आपको क्या पुकारे, ये भी हमें समझ में नहीं आता. बेटा करके पुकारो तो आप सब मेरे बच्चे के तरह तो है, लेकिन आप ज्ञान से बहुत बड़े हैं. कुछ भी हो, लेकिन आप हमें कुछ बताओ कि आपने जो पाया है वो मैं कैसे पालूं. ज्ञानदेव म्हणाला, बाबा, हिंदू मुसलमान भेद करू नका. आम्ही सगुणाची उपासना करतो म्हणून आमच्या मंदिरात देवांच्या मूर्ती असतात. तुम्ही निर्गुणाची उपासना करता म्हणून तुमच्या मशिदीत मूर्ती नसतात, एवढाच फरक आहे. तुमचा देव आकाशात आहे तसा आमचा देव सगळीकडे आहे. अहो, सर्व धर्माची तत्वे सारखीच आहेत. व्यक्ती तितक्या प्रकृती. या नात्याने ज्यांनी त्यांनी धर्माची तत्वे प्रतिपादन केली आणि धर्मसंस्थापक झाले. त्यांनी परिस्थिती, काळाची गरज वगैरे विचार करून काही फेरबदल केले असतील एवढेच. एकूण आपण सर्व सारखेच आहोत व एकाच परमेश्वराची मुले आहोत. म्हणून कोणीही कुठेही जावे, कोणी कोणाला मज्जाव करू नये. सर्व झोपली. पहाटे उठून ज्ञानदेवादी भावंडांनी पुढील प्रवासास सुरुवात केली. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, महिषराज पाचवा हळूहळू येई. मशीद सोडली तेव्हा तेथील फकीर झोपलेला होता. त्याला जाग येऊ नये म्हणून मुलांनी आवाज न करता आवरले व ती चौघे बाहेर पडली. घटकाभराचा प्रवास झाला होता. प्रवरेवरून येणारे वारे आता चांगलेच गार वाटत होते. पूर्व क्षितिजावर लाली पसरली होती. सूर्यदेवाची कोवळी किरणे पाठीवर घेत सर्वजण शांतपणे चालत होते. ज्ञानदेव विचारांच्या तंद्रीत पुढे गेला. निवृत्तीही ज्ञानदेवाच्या मागे 25-30 पावले होता.
निवृत्तीही स्वतःच्या विचारात होता. सोपान मुक्ता दोघेही कोणत्या तरी विषयावर चर्चा करीत होती. त्यामुळे निवृत्तीपेक्षा ती दोघेही 25 एक पावले मागेच होती व त्यांच्या मागे महिषराज चालत येत होता. निवृत्ती विचारात गडला होता. पैठणचे काम झाले होते. शुद्धीपत्राने प्रश्न सुटला होता. समाजाची मान्यता मिळण्याला अडचण राहिली नव्हती. तरीही चाललेल्या दिनक्रमामध्ये काहीही फरक पडू नये काय, असा निवृत्तीच्या मनात विचार घोळत होता. हे असो असा उद्गार काढून निवृत्तीने हा विचार बाजूला सारला व दुसराच विचार हाती घेतला, आणि तो म्हणजे आता पुढे काय? पैठणच्या वास्तव्यात श्रीमद भगवद्गीतेवर चर्चा करण्याचा प्रसंग काही वेळा आला होता. भगवंताने अर्जुनाला गीता सांगून नेमका कशाचा उपदेश केला आहे याचा संभ्रम लोकांच्या मनात आहे याची जाणीव निवृत्तीला झाली होती. अर्जुनाने युद्ध सुरू केले म्हणजे गीता कर्मप्रवृत्त करते का? ध्यानमार्गाचा उपदेश केल्यामुळे सर्व संघ परित्याग करून विजनवास करायला सांगते का? ज्ञानमार्गाचा अवलंब करून ज्ञानविज्ञानाच्या अभ्यासमार्गाने जावयास सांगते का? निर्गुण परमेश्वराची उपासना करावयास सांगते का? निर्गुण परमेश्वराचे स्वरूप सगुण वस्तूत पाहून त्याप्रमाणे विश्वात भरलेला परमेश्वर पाहण्यास सांगते का? परमेश्वर केवळ भक्तिमार्गानेच प्राप्त होतो असे सांगते. थोडक्यात गीता कर्म, ज्ञान, संन्यास व भक्ती यापैकी नेमका कशाचा पुरस्कार करते हा प्रश्न लोकांना पडलेला होता. श्रीमद भगवद्गीता जेव्हा विठ्ठलपंतांनी निवृत्ती ज्ञानदेवांना शिकवली व तिच्या प्रत्येक श्लोकाचे व्यवस्थित विवेचन करून सांगितले तेव्हा या चाराचाही योग्य समन्वय कसा गीतेत साधला आहे हे विठ्ठलपंतांनी स्पष्ट केल्याचे निवृत्तीला आठवले. तेव्हा काही तासाच्या चर्चेतून या प्रश्नाची उकल होणार नाही तर त्यावर सविस्तर लेखनच व्हावयास पाहिजे असा विचार निवृत्तीच्या मनात येऊन गेला. मग या शुभ गोष्टीचा आरंभ केव्हा करावा असा विचार निवृत्तीच्या मनात आहे तोच त्याच्यासमोर कसली तरी मिरवणूक चालल्याचे त्याला दिसले. त्याचे विचार थांबले. ज्ञानदेव पुढे होता. निवृत्तीने बारकाईने पाहिले तेव्हा त्याच्या लक्षात आले की कोणी एक स्त्री सती जात असून तिच्या पतीचे प्रेत पुढे चालले आहे. सच्चिदानंद परमेश्वरा, काय हा प्रसंग! निवृत्तीच्या तोंडून उद्गार बाहेर पडले. स्त्री तरुण दिसत होती, पण काळाजवळ दयामया नसते. वेळ भरली, तो निघाला. मागे काय होते याचा विचार कोणीच करीत नाही, ना काळ ना जाणारा. आणि निवृत्ती थबकला. सती जाणारी स्त्री पुढे चालणाऱ्या ज्ञानदेवाच्या रोखाने चालली होती. ज्ञानदेव त्याच्या तंद्रीत खाली मान घालून पावले टाकीत होता. कोणीतरी स्त्री पुढे आहे याचा अंदाज येताच ज्ञानदेवाची पावले जागीच थबकली. हिरव्या चुड्याने त्रिवार नमस्कार केला. कंकणाने साथ दिली. ज्ञानदेवाच्या मुखातून अभावितपणे बाहेर पडले, अखंड सौभाग्यवती भव.
निवृत्तीने शब्द ऐकले व ज्ञानदेवाजवळ जाऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवीत निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, वर पहा कोण आहे ते. ज्ञानदेवाने वर पाहिले. स्त्रीच्या कपाळी मळवट भरलेला होता. नवीन वस्त्रे परिधान केली होती. गळ्यात सुवासिक फुलांच्या माळा होत्या. वेणी माळलेली होती. सभोवताली लोकांची गर्दी होती. एकूण प्रसंग ज्ञानदेवाच्या लक्षात आला. ती स्त्री सती निघाली होती. तिच्या पतीचे प्रेत पुढे चालले होते. ज्ञानदेवाने मागे वळून निवृत्तीकडे पाहिले. तोच ती स्त्री. आपण दिलेला आशीर्वाद खोटा होणार नाही. स्वर्गामध्ये आम्ही दोघे एकमेकांच्या अखंड सहवासातच राहू. आणि त्या स्त्रीच्या डोळ्यातून आसवाचे दोन मोती उघडले. ज्ञानदेव शांतपणे म्हणाला, माई, आपण आपले अश्रू आवरा आणि आपल्या पतीचे दर्शन मला घडवा. मला त्यांचे नाव कळेल का? सासूबाईंनी ठेवल्या नावाप्रमाणे ते नेहमी आनंदी असत. म्हणजे सदानंद होय ना? सती स्त्रीने मान हलवून ज्ञानदेवाकडे पाहिले. सती स्त्री मागे का थांबली याचा विचार करून प्रेत नेणारी मंडळीही थांबली होती. तोच ज्ञानदेव प्रेताच्या दिशेने निघाला. इतर लोक तिकडे धावले. त्यांनी त्या खांदेकऱ्यांना प्रेत खाली ठेवण्यास सांगितले. ज्ञानदेव त्या प्रेताजवळ गेला. त्याने निवृत्तीकडे पाहिले. निवृत्ती मागेच होता. निवृत्तीने ज्ञानदेवाचा भाव जाणला. तसेच भविष्यातही डोकावून पाहिले. निवृत्तीने डोळे मिटून ज्ञानदेवाला मान्यता दिली. ज्ञानदेवाने सांगितले, यांच्या दोऱ्या सोडा, नवीन वस्त्रे घेऊन या. दोऱ्या सोडल्या गेल्या, नवीन वस्त्रे आणली गेली. ज्ञानदेवाने कमंडलूतील पाणी प्रेतावर शिंपडले व ज्ञानदेवाने हाक मारली, सदानंद म्हणजे सच्चिदानंद बाबा उठा. उभा केलेला संसार असा अर्धवट टाकून आपण कसे निघालात? आणि काय आश्चर्य, सदानंद झोपेतून जागा झाल्याप्रमाणे उठून बसला. जमलेल्या लोकात चर्चा झाली होती. पैठणला रेड्यामुळे वेद वदवणारा मुलगा हाच असावा. सच्चिदानंद बाबांनी नवीन वस्त्रे परिधान केली. पत्नीसहित सच्चिदानंद बाबांनी सर्व भावंडांना नमस्कार केला. सच्चिदानंद बाबा ज्ञानदेवांना म्हणाले, महाराज. ज्ञानदेव म्हणाला, सच्चिदानंद, आपण वयाने मोठे आहात. आम्ही भावंडे तुम्हापेक्षा लहान आहोत, तेव्हा आम्हाला नावानेच हाक मारावी. हे माझे मोठे बंधू निवृत्तीनाथ. या देहाला ज्ञानदेव म्हणतात. हा धाकटा बंधू सोपान व ही आमची बहीण मुक्ताबाई. ज्ञानदेवा, आपण मला नवा जन्म दिलात. खरे म्हणजे माझा संसार संपला आहे. आता मी आपली सेवा करून जीवनाचे सार्थक करून घ्यावे म्हणतो. आपण माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा.
सच्चिदानंद परमेश्वराचे कार्य राहिले आहे म्हणून त्याने तुम्हाला पुन्हा चैतन्य दिले, मी नव्हे. शिवाय संसार सोडून परमार्थ होतो हे जे आपण समजता ते बरोबर नाही. आपणासाठी जीवनाची होळी करणाऱ्या या सतीला आपण सुख द्यावे, सुखाने संसार करावा व त्यात अलिप्तपणे राहून परमार्थ करावा. तेव्हा आपण आता घरी जा, पुढील पक्षामध्ये भेटा, मग आपण बोलू. ज्ञानदेवाच्या जय जयकाराचा एक आवाज उठला. ज्ञानदेवांनी हाताने सर्वांना शांत केले. सदानंद गावचे कुलकर्णी होते. मध्यान्ह होण्याचा समय होता. सदानंदांनी जमलेल्या मंडळींना तेथेच नदीकाठी स्वयंपाक करावयास सांगितला. लोक तयारीला लागले. विठ्ठलाच्या नामघोषात नामदेवाने कीर्तन केले. संसार व परमार्थ याची योग्य सांगड गीतेत कशी घातली आहे याचे सुरेख विवेचन ज्ञानदेवांनी केले. लोक देहभान हरपून ऐकत होते. कीर्तन संपले. पत्रावळी मांडण्यात आल्या. दुःखाचे परिवर्तन आनंदात झाले. सदानंदाच्या 12व्याला जेवणाऐवजी मंडळींना सच्चिदानंद बारशाचे जेवण मिळाल्यासारखे झाले. आता परत जातानाही लोकांच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते आनंदाचे होते. ज्ञानदेवादी भावंडांचा लोकांनी पुन्हा जय जयकार केला. श्री निवृत्तीनाथ महाराज की जय, श्री ज्ञानदेव महाराज की जय. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.